अटॅचमेंट ती व्यक्तीसोबतची असो की वस्तूसोबतची, बहुधा आपल्या आयुष्यामध्ये दुःखच घेऊन येते, आपल्याला फार त्रास देऊन जाते. अशाच अटॅचमेंटशी संबंधित असणारी एक स्टोरी वाचनात आली आणि मग वाटलं की तुमच्यासोबत ती शेअर करावी, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर स्टोरी अशी होती, एक सत्य घटना होती ऍक्च्युली ती. नागपूरमध्ये एक सेठ होते आणि त्यांच्या भिंतीवरती एक खूप सुंदर असं घड्याळ अडकवलेलं होतं. सेठ त्या घड्याळासोबत इतके जास्त अटॅच्ड होते की त्यांना ते घड्याळ फार आवडायचं. रोज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ते त्याच घड्याळात जाऊन टायमिंग पाहायचं. तर त्यांच्याकडे बऱ्याच वर्षांपासून काम करणारा एक नोकर होता. त्या नोकरावरतीही शेठचा फार विश्वास होता. एके दिवशी सकाळी जेव्हा सेठ उठले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भिंतीवरती ते घड्याळ नाहीये आणि त्या घड्याळाचे तुकडे खाली जमिनीवरती पडलेले. हे पाहिल्यानंतर त्या सेठला फार त्रास झाला, त्यांना फार वाईटही वाटलं. त्यांनी त्या नोकराला बोलवलं आणि विचारलं की घड्याळाची ही अवस्था कशामुळे झाली. त्यावरती त्या नोकराने प्रामाणिकपणे उत्तर दिलं की मी काळजीपूर्वकच घड्याळ साफ करत होतो, पण चुकून ते पडलं आणि तुटलं. हे ऐकल्यानंतर शेठला खरं तर राग आला, पण नोकराला ते फार काही बोलले नाहीत. फक्त इथून पुढे काम करताना काळजी घेत जा इतकंच सांगितलं. पण झालं असं की त्या घड्याळामुळे त्यांचा पूर्ण दिवस खराब गेला. रात्री सुद्धा त्यांना झोप आली नाही. सतत त्यांना त्या घड्याळाची आठवण यायची, त्या घड्याळाचे विचार यायचे. मध्यरात्री ते उठून बसले आणि त्यांनी पाहिलं तर त्यांचा नोकर मात्र बिनधास्त असा झोपलेला होता. सेठला विचार आला की ते घड्याळ तुटलं, मला झोप नाही लागत आहे आणि हा मात्र बिनधास्त झोपलाय जेव्हा की ते त्याच्या हातून तुटले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते सेठ त्या नोकराला बोलले की माझा कालचा दिवस फार खराब गेला, रात्रभर मला झोप नाही आली कारण ते घड्याळ तुटलं. आणि एवढं जास्त वाईट वाटण्याचं कारण हे होतं की ते एवढं मोठं घड्याळ मी तुला गिफ्ट देण्याचा विचार करत होतो आणि ते मी तुला आज गिफ्ट देणारच होतो, पण ते कालच तुटलं. पण नंतर विचार आला की ते तुझ्याच हातून तुटलंय, मग थोडंसं मला बरं वाटलं. एवढं बोलून सेठ त्यांच्या त्यांच्या कामाला निघून गेले. पण आता मात्र त्या नोकराच्या मनामध्ये विचार सुरू झाले. त्या नोकराला वाईट वाटायला लागलं की अरे आपण थोडी काळजी घ्यायला पाहिजे होती, एवढं सुंदर एवढं महागडं घड्याळ सेठ आपल्याला भेट देणार होते आणि ते माझ्या हातून फुटलं. आणि त्या रात्री त्या नोकराला झोप आली नाही.
याच्यातून समजतं काय, कुठल्याही गोष्टीबद्दलचं अफेक्शन असेल, कुठल्याही गोष्टीशी आपली अटॅचमेंट असेल, ती गोष्ट, ती वस्तू जेव्हा आपल्यापासून दूर जाते, हरवते, कुठल्याही कारणाने तुटते किंवा चोरीला जाते, आपल्याला त्याचा किती त्रास होतो. आपल्या इमोशन्स आपण किती ठिकाणी गुंतवून ठेवतो. अटॅचमेंट असूच नाही असं काही नाही. अर्थात खूप सगळ्या वस्तूंमध्ये, खूप सगळ्या व्यक्तींसोबत आपलं भावनिक नातं असतं, पण तिथे आपल्याला स्वतःला सावरता सुद्धा आलं पाहिजे. एक लिमिट जी असते, एक मर्यादा जी असते, ती सुद्धा आपल्याला सेट करता आली पाहिजे. एक इन्फ्लुएन्सर आहेत मॅडम, त्यांचे व्हिडिओज मी जनरली पाहते, नेहा दत्त म्हणून सी ए आहेत. तर त्यांनी खूप छान सांगितलं अटॅचमेंट आणि लव्ह याच्यामध्ये काय डिफरन्स त्यांना वाटतो, आणि ते मला फार आवडलं. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करणं आणि एखाद्या व्यक्तीसोबत अटॅच असणं याच्यामध्ये डिफरन्स आहे. आणि तो डिफरन्स आहे की ज्यावेळेला तुम्ही एकमेकांवरती प्रेम करतात तेव्हा तुम्ही एकमेकांना स्पेस सुद्धा देतात. म्हणजे ज्यावेळेला समोरची व्यक्ती तिच्या कामामध्ये व्यस्त असते, ती तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, तुम्ही त्यावेळेला ओके असतात, कारण तुम्ही त्यावेळेला समजून घेतात की समोरच्या व्यक्तीला सुद्धा तिचा काही वेळ हवा आहे किंवा ती तिच्या कामामध्ये व्यस्त आहे. पण जेव्हा तुम्ही अटॅच्ड असतात त्यावेळेला तुम्हाला नाही, त्या व्यक्तीने फक्त आणि फक्त मलाच वेळ दिला पाहिजे. जर कंपल्सरी मी डेली एवढं सगळं म्हणजे दोन तास तीन तास त्या व्यक्तीसोबत घालवत असेल किंवा बोलत असेल, तर कसलीही सिच्युएशन असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीने डेली त्या वेळेत माझ्यासाठी अवेलेबल राहिलंच पाहिजे. आणि मग अटॅचमेंटमध्ये असं होतं की तुम्ही बाकी सगळ्या लोकांपासून डिटॅच होता. मग तुमचे फ्रेंड्स असतील, तुमचे नातेवाईक, तुमचे पॅरेंट्स, तुमची फॅमिली, आणि तुम्ही फक्त त्या एकाच व्यक्तीला तुमचं जग बनवून टाकता आणि तुमचं सुख, तुमचं दुःख हे सगळं त्या व्यक्तीच्या हातात जातं. म्हणजे ती व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुम्ही खुश, तुम्हाला जसं हवं तसं तसंच ती व्यक्ती वागत असेल तर तुम्ही खुश होतात. पण जर समजा ती व्यक्ती तशी वागत नसेल किंवा तुमच्यासाठी अवेलेबल नसेल तर तुम्ही दुःखी होतात. मग तुमच्यासोबत बाकी कुठलीही व्यक्ती असेल, तुमची अख्खी फॅमिली असेल, तुमचे फ्रेंड्स असतील, तरी सुद्धा तुम्ही खुश राहत नाही आणि याच्यामध्ये तुम्ही स्वतःला हरवून जाता. सो अटॅचमेंट याला म्हणायचं आणि प्रेम याला म्हणायचं की तुम्ही एकमेकांसोबत आहात, एकमेकांसाठी आहात, पण तरी सुद्धा तुम्ही स्वतःचं असं एक अस्तित्व सुद्धा टिकवून ठेवलंय. तुमचं स्वतःचं एक विश्व आहे, त्या व्यक्तीचं स्वतःचं एक विश्व आहे आणि हे तुम्ही एक्सेप्ट करता. तुम्ही तुमच्या विश्वामध्ये पण खुश राहता. तुमचे नातेवाईक असतील, तुमचे फ्रेंड्स असतील, तुमचे पॅरेंट्स असतील, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही टाइम देता, त्यांच्यासोबत तुम्ही टाइम स्पेंड करता, त्यांना जेव्हा हवंय त्यावेळेला तुम्ही अवेलेबल राहण्याचा प्रयत्नही करता आणि सोबतच ज्या व्यक्तीवरती प्रेम करता त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुमच्या त्याच फिलिंग आहेत. ऑब्व्हियसली थोडं जास्त प्रेम असेल, पण तरी सुद्धा प्रेमात पडलोय म्हणून आपलं एक विश्व आहे हे आपण विसरून जात नाही.
मग अटॅच राहायचं की प्रेमात राहायचं हे प्रत्येकाला ठरवता आलं पाहिजे. ती एक थिन लाईन जी असते ती ओळखता आली पाहिजे. आणि जे मग मी सुरुवातीला सांगितले की आपण वस्तूंसोबत सुद्धा भावनिकदृष्ट्या इतके जास्त अटॅच असतो की ती वस्तू आपल्यापासून जर दूर गेली तर आपल्याला त्रास व्हायला लागतो, आपली झोप गायब होते, आपण बेचैन होतो. मग ती वस्तू आपल्या आयुष्यामध्ये खरंच तितकी महत्वाची असते का? म्हणजे पहा ना, एक घड्याळच तर आहे, ते घड्याळ असेल किंवा दुसरं घड्याळ असेल, त्याचं काम तर सेमच आहे, ते टायमिंगच दाखवणार आहे. पण आपण भावनिकदृष्ट्या इतके त्याच्यामध्ये गुंतलेलो असतो की नाही, मला त्याच घड्याळामध्ये टायमिंग पाहायचं आहे. हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं, माझ्याही बाबतीत होतं. कितीतरी वस्तू अशा असतात ज्या आपल्याला कोणीतरी आपल्या जवळच्या व्यक्तीने गिफ्ट दिलेल्या असतात किंवा आपण कुठेतरी बाहेर गेल्यानंतर आपल्याला फार आवडली म्हणून आपण ती वस्तू घेतलेली असते. ऑब्व्हियसली वस्तूंना जपा, माणसांनाही जपा, पण हा त्याच्यामध्ये स्वतःला इतके हरवून जाऊ नका की मी स्वतः एक माणूस आहे आणि माझं एक आयुष्य आहे आणि ते सुद्धा मला लिमिटेड टाइमसाठीच मिळालेलं आहे, ते मला जगायचंय, हे विसरून जाऊ नका. आणखी एक गोष्ट त्या मॅडमनी सांगितली ती म्हणजे ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीसोबत ब्रेकअप होतो त्यावेळेला तोपर्यंत दुसरा खांदा नाही शोधायचा जोपर्यंत तुम्हाला हा विश्वास होत नाही की तुम्ही स्वतःसाठी इनफ आहात, तुम्ही एकटे राहू शकता. कारण कसं आहे की तुम्ही जेवढे दुसऱ्यावरती डिपेंडंट राहाल, तुमचा आनंद जेवढा दुसऱ्यावरती अवलंबून असाल तेवढे तुम्ही आयुष्यामध्ये दुःखी राहाल. त्यामुळे स्वतःसोबत राहायला शिका, स्वतःसोबत आनंदी राहायला शिका. स्वतःला हे नेहमी सांगा, मी वारंवार सांगते, you are enough for yourself. आणि ज्या दिवशी तुम्हाला या गोष्टीची जाणीव होते की तुम्ही स्वतःसाठी पुरेसे आहात, तुम्ही सगळी नाती छानपणे निभावू शकता. पण जर समजा तुम्हाला स्वतःलाच हा विश्वास नसेल की मी माझ्यासाठी पुरेसा आहे किंवा मी माझ्यासोबत कायम उभा असेल, उभी असेल, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या कोणालाही आधार देऊ शकत नाही किंवा दुसऱ्या कोणालाही आनंदी करू शकत नाही. त्यासाठी स्वतः पहिल्यांदा आनंदी राहायला शिका. आणि अटॅच्ड कोणासोबत, कशासोबत, किती राहायचं हे सुद्धा वेळीच ठरवा. कारण एकदा जर का तुम्ही पूर्णपणे दुसऱ्यावरती डिपेंडंट राहिलात तर ज्यावेळेला ती व्यक्ती किंवा ती वस्तू लाईफमधून जाईल काही कारणामुळे, त्यावेळेला तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असेल. त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की माझं जग संपलंय, जेव्हा की जग हे संपलेलं नसतं. इव्हन मी मागे एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बोलले सुद्धा की कोणाच्या असण्याने नसण्याने कोणाला काही फरक पडत नाही. तुम्ही असलात तर तुमचा वापर केला जातो आणि जेव्हा तुम्ही नसाल तेव्हा तुमच्यासाठी पर्याय शोधला जातो.
म्हणून या भ्रमात जगू नका की मी आहे म्हणून सगळं आहे किंवा माझ्याशिवाय कोणाचं काही चालणार नाही आणि माझ्या वाचून कोणाचं काही अडेल. ही गोष्ट नेहमी डोक्यात ठेवा. मला आशा आहे आज जी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर केली आणि जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला तो तुम्हाला नक्की आवडला असेल, खूप काही शिकवून गेला असेल. तुम्ही अशा कुठल्या गोष्टीसोबत, एखाद्या वस्तूसोबत अटॅच्ड आहात का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला ऐकायला नक्कीच आवडेल की ती स्पेशल वस्तू कुठली आहे ज्याच्यासोबत तुम्ही अटॅच्ड आहात. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच या प्लॅटफॉर्मवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.